Guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आता आम्ही नाश्ता करत आहे. आम्हाला झाला आहे वेळ. आता वेळ या यामुळे जात आहे की ताई थोडी लेट उठली आहे, मी पण उठलो आहे लेट. आणि बघा थंडी लागत तिला. आरामात खा, गरम आहे. उशीर तर होते म्हणा, ते तर आहे. थंडी तर खूप वाढली आहे. चला आम्ही नाश्ता करतो गाईज. एक तर गाईज उशीर झाला आहे, आता कळना आता काय करायचं. चला गाईज, आम्ही निघतो ऑफिसला. बाय गाईज. ऑफिसला पोहोचलो आणि आम्ही पोहोचलो आहे गाईज, पंधरा मिनिटात पोहोचलो आहे ऑफिसला आणि नऊ वाजून तेहतीस मिनटं झाले. झालं, लवकर पोहोचलो आहे, बट ह्या वेळ ऑफिसच्या वेळेमध्ये नाही पोहोचलो आहे. चला जाऊ दे, काय हरकत नाही. मी तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो गाईज. सचिननं चिप्स घेतलं गाईज, तिखटवाले घेतले. चला गाईज, आता आम्ही जेवण करतो. भेंडीची भाजी आहे, चपाती आहे. सो गाईज, जेवण झालं आहे. आता तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. खूप झोप लागली आहे. अरे बापरे गाईस, ऑफिस लॉगआउट झाला आहे. आता काही नाही गाईस, ग्राउंड फ्लोअरवर जायचं घरी. आठ वाजता झालं आहे गाईस ऑफिस लॉगआउट. या मंथमध्ये बिझनेस नाही, काही नाही, सो त्यामुळे लेट सोडत आहे आम्हाला. सो घरी जातो गाईस मी आता. रोहिणी ताई तर गेली आहे, तिला सांगितलं जा म्हणून. सो आता मी जातो घरी, स्टॉल बांधतो आणि निघतो. आलो आहे ग्राउंड फ्लोअरवर. खुल जा सिम सिम. गाईस, कंपनीच्या बाहेर आलो आणि बघा गाईस, मला काय दिसलंय. एम एच बत्तीस. यार, आपल्या वर्धेची गाडी आहे इथं. असेल कोणी काम करणारा. चला चांगलं आहे. एम एच बत्तीसची स्कूटी देतली दिसली तर छान वाटलं. बाहेर एवढी जास्त थंडी आहे गाईस, आता बाहेर निघूशच नाही वाटत. एक बारचं घरी गेलं ना, निघूशच नाही वाटत बाहेर. जेवण करून कसं राऊंड मारायला पाहिजे, ते पण निघूशच नाही वाटत. आलो घरी. शूज ठेवून द्यायचं आपलं इकडं. बरे वाटते शूजची लाईट.
हे पण आले घरी. चला गाईस, फ्रेश होऊन भेटतो. गाईस, फ्रेश झालो मी आणि आता मी कपड्याच्या घड्या घड्या करतो गाईस. जे काही कपडे होते त्या दिवशी संडेला धुतले होते, घडी करून ठेवून देतो. गाईज, आमच्या जेवणाची वेळ झाली आहे. ताईनं गरमागरम खिचडी बनवली आहे, आचार आहे, अंडे आणि सॅलेडमध्ये आहे काकडी, काकडी नाही आहे, कांदा, अजून गाजर. बघा, ती तिथं बसून आहे, तिचं वेबसिरीज बघणं झालं आहे. चला काही जेवण करतो आता आम्ही. सो हे गाईस, माझं जेवण झालं आहे. आता काही नाही गाईस, थोड्या वेळ नंतर झोपतो. आणि गाईस, एक सांगायचं आहे तुम्हाला, आता जो उद्याचा ब्लॉग राहणार तो काहीतरी स्पेशल राहणार. सो तुम्हाला उद्याचा ब्लॉगमध्ये माहिती पडणार की काय स्पेशल आहे उद्या, काहीतरी आहे उद्या, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये माहिती पडेल. सो ताई तर हॉलमध्ये आहे, सत्यमाशी बोलत आहे, मी बेडरूममध्ये आहे. आता काही नाही काही झोपतो, आराम करतो. उद्या उठायचं, उद्या परत ऑफिसला जायचं आहे आणि उद्याचा स्पेशल ब्लॉग आहे. सो त्याचा ब्लॉगचा वेट करा तुम्ही. सो आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू. सो मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Good night and bye. आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू.